शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि हा जो हरभरा आहे हा आहे सिलेक्शन फोर मोठा काबुली. आणि मोठा काबुली जो आहे तो आपण इथं सहा इंचावर, चार इंचावर एक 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 बी किंवा दोन बिया कुठं टाकले आहेत. आणि एक एकरमध्ये आपण इथं तीस किलो बियाणं इथं वापरलेलं आहे. तर हे जे क्षेत्र आहे तर हे क्षेत्र आहे साधारणतः इथं दीड एकर क्षेत्र आहे. तर या दीड एकरमध्ये आपल्याला साधारणतः पंचेचाळीस किलो बियाणं इथं लागलेलं आहे. आणि आपण सुरुवातीला इथं दीड फुटाच्या काकऱ्या पडल्या आहेत, त्यामध्ये डी ए पी एक गोणी घेतलेली आहे, बाकी मायकोन्टस वगैरे काही घेतलेलं नाही, फक्त दीड गोणी इथं घेतलेलं आहे. आणि you R U B प्रक्रियायुक्त असल्यामुळं मर लागण्याची शक्यता फार कमी असते. त्यामुळे जमिनीमध्ये किती जरी बुरशी असली तरी मर लागणारच नाही, कारण आता हा साधारण चार ते सहा इंचच झाला, मर कुठेही आपल्याला इथं दिसत नाही, आपण इथं बघू शकता. तर अशा प्रकारे हा जो हरभरा आहे अशा प्रकारे याची उंची झालेली आहे. आणि आता हा शेंडा खुडणीच्या याच्यावर आलेला आहे. आता याची आपण शेंडा खुडणी करू शकतो. एकच शेंडा आपल्याला खुडायचा आहे. हा पहिला शेंडा जो आहे हाच आपल्याला इथं खुडायचा आहे एका इंचीचा सुरुवातीचा, बाकी कुठल्याही शेंडा खुडणी करायची नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावर आपण एलिएट चाळीस ग्राम पंधरा लिटर पाण्यामध्ये टाकून क्लोरोपायरिफॉस चाळीस मिली अशा लिट आणि दुसरं काहीही कुठलंही घेतलेलं नाही, एवढंच घेऊन आपण इथं पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारा केलेला आहे. ही जी व्हरायटी आहे ही आहे सिलेक्शन फोर मोठा काबुली. तर अशा प्रकारे नियोजन आपण इथं केलेलं आहे. तर व्हरायटी चांगली आहे आणि याच्यापासून आपल्याला मागच्या वर्षीसारखी याही वर्षी रिझल्ट येतील असं आपल्याला वाटते, कारण मागच्या वर्षीसुद्धा आपल्याला इथं बारा ते चौदापर्यंत एकरी उत्पादन झालेलं होतं. तसंच याही वर्षी उत्पादन होईल असं आपल्याला वाटते. तर अशा प्रकारे हा प्लॉट आपल्याला इथं पाहत आहोत.